मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात dhananjay munde यांच्यासह 9 जणांना सह आरोपी करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केली. dhananjay munde यांना या कटाची माहिती होती, हत्या झाल्यावरती मी सांभाळून घेतो असं dhananjay munde म्हणाले होते असा धक्कादायक खुलासा anjali damania यांनी केलाय. आपल्या घरी एक पत्रकार परिषद घेत anjali damania यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणात काही महत्त्वाचे खुलासे केलेत. काही बाबी त्यांनी प्रसार माध्यमांसमोर मांडल्या आहेत. आज anjali damania यांनी santosh deshmukh यांच्या हत्येबद्दल त्यांना काय माहिती त्यांनी पत्रकारांसमोर मांडली हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमात माहिती आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. dhananjay munde यांच्याकडे 3 मोबाईल होते आणि त्या मोबाईलवरून मुंडे गाईड करत होते. म्हणजे कोणी काय काम करायचं हे dhananjay munde त्यांना सांगत होते. म्हणजे शिवलिंग मोराळेला dhananjay munde यांनी walmik karadला पुण्यातल्या CID कार्यालयात सोड असं सांगितलं. बालाजी तांदळेला पोलिसांसोबत आरोपींचा शोध घे म्हणून सांगण्यात आलं. हे सगळं dhananjay mundeंच्या इशाऱ्यावरनं होत होतं असं anjali damania म्हणाल्यात. anjali damania यांनी काही लोकांची जाहीरपणे नावं घेतली आहेत आणि त्यांना सह आरोपी करा असं सांगितलंय. आता ती नावं कोणती आहेत आणि त्यांना सह आरोपी करा असं दमानिया का म्हणतायत त्यावरती आपण आज बोलूया. आधी हे 10 जण कोण आहेत ज्यांच्या अटकेची मागणी दमानिया करतायत ते पाहूयात. पहा, कुणाला सह आरोपी करा असं anjali damania म्हणालेले आहेत. सगळ्यात पहिलं नाव अर्थातच dhananjay munde, दुसरं नाव बालाजी तांदळे, शिवलिंग मुराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायभसे आणि त्यांच्या पत्नी, SP Bargal, PSI Rajesh Patil, PI Prashant Mahajan, PI Bhagwat Shelar आणि LCBचे अधिकारी गीते. आता प्रश्न असा आहे की यांना सह आरोपी करावं असं anjali damania म्हणाल्या आहेत ते कशाच्या आधारावरती? दमानिया यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा prima facie evidence is available then action should be taken and FIR should be registered. साध्या भाषेत सांगायचं तर प्रथमदर्शनी पुरावा असल्यास त्याच्या आधारे FIR register केला जाऊ शकतो आणि त्याचाच आधार घेऊन या 10 जणांना सह आरोपी करून त्यांची चौकशी केली गेली तर ही सारी तथ्य जी दमानिया यांनी मांडलेली आहेत ती बाहेर येतील असं त्यांचं म्हणणं आहे. दमानिया यांनी आणखी एका गोष्टीवरती भर दिला आणि ती म्हणजे आपल्याकडे जी माहिती आली आहे ती माहिती आपण बीडचे SP Navneet Kawat यांच्याकडे 7 मार्चला पाठवली आणि त्यांनी ती माहिती पुढे CIDला पाठवलेली आहे. त्यात मी dhananjay munde यांचा पोलिसांवरती कसा दबाव होता, त्यांच्या सांगण्यावरून santosh deshmukh हत्या प्रकरणात कशी सूत्र फिरवली गेली, dhananjay munde यांच्या त्या 3 मोबाईलवरून कोणाला कसे आदेश देण्यात आले होते, बालाजी तांदळे याच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी नाही तर त्यानं आणि त्याच्या साथीदारांनी 200 गाड्या फिरवून कशाप्रकारे हत्याकांडातल्या आरोपींना शोधलं असं तो सांगतोय, अशी वेगवेगळ्या दिवशी आलेली माहिती त्यांनी पोलिसांना दिली आहे असं anjali damania म्हणतायत.
दमानिया सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्याकडे असलेले पुरावे खरोखरच इतके सबळ असतील आणि पोलीस प्रशासनाची dhananjay munde यांची चौकशी करण्याची इच्छा असेल तर मात्र मुंडे भल्या मोठ्या अडचणीत सापडण्याची दाट शक्यता आहे. santosh deshmukh हत्याकांडातला मुख्य आरोपी dhananjay munde आहेत या anjali damania यांच्या आरोपांशी तुम्ही सहमत आहात का? ज्या 10 जणांना सह आरोपी करा असं दमानिया सांगतायत त्यांच्याशी तुम्ही सहमत आहात का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.